मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता पिंकी चित्राकडे येते, तर चित्रा आता सुशीलाचाच विचार करत असते. ती पूर्णपणे घाबरून गेलेली असते की आता सासूबाईंचं पुढे काय होणार. मग आता पिंकी विचारते, काय हो चित्रा डार्लिंग, तुमचं काय चाललंय काय? तेव्हा आता चित्रा विचारते, कुठे काय चाललंय, तुम्ही एवढ्या का घाबरल्या आहात, असंही पिंकी विचारू लागते. तेव्हा चित्रा म्हणते, काही नाही, सासूबाईंबद्दल जरा टेन्शनच आले. तेव्हा पिंकी म्हणते की नक्की काय झालं होतं ते सांगा ना, सासूबाईंबद्दल तुम्हाला काही माहीत आहे का? हे पहा, जर तुम्हाला सासूबाईंबद्दल काही माहीत असेल तर आत्ताच सांगा, नाहीतर मी पोलिसांना फोन करेल. मग तेथे पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला मिळेल ती जळालेली करपलेली भाकरी आणि नुसता मीठ आणि मिरचीचा रस्सा. पुढची गोष्ट म्हणजे जर तुम्ही खरं खरं सांगितलं नाही तर मग टायरमध्ये घालून तुम्हाला पोलीस बदड बदड बदडून काढतील. ते खरं बोलल्याने तुम्हाला अजिबात शिक्षा होणार नाही. तुम्ही खरं खरं सांगा काय झालं होतं. आता चित्रा खूपच घाबरते, कारण पिंकीने तसं तिला घाबरवलेलं असतं. बरोबर आता चित्रा लगेच तोंड उघडते आणि म्हणते की सासूबाईंनी स्वतः स्वतःचं किडनॅपिंग करून घेतलं. त्यावेळी पिंकी म्हणते, असं का केलं? चित्रा म्हणते, त्यांना पाहायचं होतं त्यांच्या मदतीसाठी अगोदर कोण येतं आणि कुणाला किती त्यांची काळजी आहे ते. त्यावेळी पिंकी म्हणते, काय गरज होती का असं करायची, तुम्ही त्यांना साथ दिलीत ना, खरं बोला. त्यावेळी चित्रा म्हणते, हो, पण आता एक खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. पिंकी विचारते, कोणता प्रॉब्लेम झाला आहे? तर चित्रा म्हणते की माझ्या माणसांनी त्यांना पकडलंच नाही, त्यांना खरंखुरं कोणीतरी किडनॅप केलं आहे. हे ऐकताच पिंकीला खूप मोठा धक्का बसतो. पिंकी म्हणते, पण ही आयडिया तुमच्या सुपीक डोक्यातून आलीच नसेल, ही सुरेखा मावशीची आयडिया आहे ना, खरं खरं सांगा. त्यावेळी चित्रा म्हणते, हो, ही त्यांचीच आयडिया आहे, पण माझं नाव कुठेही येऊ देऊ नका, असं म्हणून ती पिंकीच्या पाया पडते. पिंकी म्हणते, सुरेखा मावशीच आहे ना मेन सूत्रधार, पुढचं खरं सत्य सांगितलं नाही तर मग बघा मी घरातील सर्वांना हे सत्य सांगेल की तुम्हीच किडनॅपिंग केलंय. त्यावेळी चित्रा आता पुन्हा एकदा हातापाया पडते आणि म्हणते, नका प्लीज, माझं सत्य असं उघड करू नका, मी तुम्हाला हवी ती मदत करायला तयार आहे. आता पिंकीला समजलेलं असतं की हे सर्व काही सुरेखानेच केलंय. ती मनातल्या मनात विचार करते, मी सासूबाईंना सांगितलं होतं की या चित्राच्या नादी लागू नका म्हणून, पण त्यांनी ऐकलं नाही. अगोदर सुरेखा मावशीला घराबाहेर काढा, पण त्यांनी स्वतःच्याच पायावर आता धोंडा मारून घेतला. पिंकी म्हणते, आता सासूबाईंना या किडनॅपिंगच्या प्रकरणातून बाहेर काढण्यासाठी तुम्ही मला मदत करायची. चित्रा हो असं म्हणते. नंतर आता ती रूममध्ये जाते, तर तेथे छबी, सत्या आणि निरी हे तिघेही बसलेले असतात. पिंकी आता चित्राला घेऊन तेथे ते दार बंद करून घेते आणि विचारते, धनी कुठे आहेत? युवराज हा डॉल्बीला घेऊन बाहेर गेला आहे आईला शोधण्यासाठी, असं आता पिंकीला समजतं. पिंकी म्हणते की आता आपल्याला अगोदर सासूबाईंना शोधायचंय, पण कसं असं छबी विचारू लागते आणि ही वहिनी इथे काय करते? डॉल जाऊबाईंना माहीत आहे की सासूबाई कशा किडनॅप झाल्या, आता त्या वर्णन करून आपल्याला सांगतील असं आता पिंकी म्हणते. तेव्हा चित्रा आता त्या गुंडांविषयी सर्व काही सांगू लागते आणि आम्ही ज्या ज्या ठिकाणी गेलो होतो ते सर्व काही सांगते. त्यावेळी पिंकी म्हणते, आता एकत्र या, आमची ही प्लॅन करण्याची ही पद्धत आहे असं म्हणून सर्वजण एकमेकांच्या गळ्यात हात घालतात आणि पिंकी आता पुढे प्लॅन सांगू लागते सासूबाईंना कसं शोधायचं. दुसरीकडे युवराज आणि डॉल्बी दोघेही आता सुशीलाला शोधण्याचा खूप प्रयत्न करतात. रात्रभर ते शोधत असतात, परंतु त्यांना सुशीलाचा कुठेही थांगपत्ता मिळत नाही. मग आता पोलिसांकडे जायचं का असं डॉल्बी विचारू लागतो. तेव्हा युवराज म्हणतो की नको, कारण आपल्या घरातीलच कुणीतरी आईसाहेबांना किडनॅप केलं आहे, एकतर बापूसाहेब किंवा दुसरी सुरेखा मावशी. त्यावेळी डॉल्बी म्हणतो, तुला खात्री आहे का दादा? तेव्हा युवराज म्हणतो, हो मला खात्री आहे, एका वस्तीवर जाऊयात असंही त्या दोघांचं ठरतं. तर युवराज म्हणतो, मला यामध्ये अजिबात कारभारणीला ओढायचं नाही आहे, कारण त्यांनी आईसाहेबांना शोधून काढलं तर त्यांच्यावरच ठपका लागेल की तूच तिला किडनॅप केलं होतं, म्हणून म्हटलं की या प्रकरणापासून कारभारणीला लांबच ठेवायचं. आता ते दोघेही त्या वस्तीवर जायला निघतात. दुसरीकडे बापूसाहेब आपली सर्व सूत्र हलव, त्यांना कुणी मदत करायला अजिबात तयार नसतं. ते खूप चिडतात आणि धनंजयला म्हणतात, माझी हीच अवकात आहे का, मला कुणीही मदत करायला तयार नाही. म्हणून बापूसाहेब आता खूपच चिडतात. त्यावेळी धनंजय म्हणतो, शांत राहा जरा. तर बापूसाहेब म्हणतात, कसा शांत राहू मी, असे किरकोळ फोन माझ्याकडे तुम्ही देतच जाऊ नका, तुम्हीच त्यांना फोन करून हे परस्पर प्रकरण मिटवायचं. तेव्हा ठीक आहे असं आता धनंजय म्हणतो. नंतर पुन्हा एकदा बापूसाहेब म्हणतात, आता मी माझी पावर दाखवतोच असं म्हणून आता ते लगेच हॉलमध्ये येतात. त्यावेळी आता घरात कुणीही नसतं. ते पाहून बापूसाहेब विचारू लागतात की अहो घरातील सर्वजण गेले तरी कुठे? त्यावेळी छबी आणि निरी या दोघीही हॉलमध्ये येतात. तर आता धनंजय विचारतो, घरातील सर्वजण कुठे आहेत? तेव्हा युवराज आणि डॉल्बी रात्रीच आईला शोधण्यासाठी घराबाहेर पडले आहेत आणि आता आम्हीही जाणार आहोत. सुरेखा देखील तितक्यात तेथे येते. तर छबी म्हणते, बापूसाहेब कसं आहे ना, तुम्हाला नसली ना तरीही आम्हाला आमच्या आईची काळजी आहे. त्यावेळी बापूसाहेब म्हणतात की छबी, तू असं कसं म्हणू शकते की तुझ्या आईची मला काळजी नाही, इथे माझ्या जीवाची रात्रभर घालमेल होतीये. धनंजय म्हणतो, बापूसाहेब रिलॅक्स राहा जरा, मी सासूबाईंना शोधून घेऊन येतो. दुसरीकडे सुशीला आता झोपेतून उठते आणि म्हणते, ये कोण आहे रे इथे, असं म्हणून ती आता सर्वांवर दादागिरी करत असते. दोन गुंड आतमध्ये आल्यानंतर आता म्हातारे जरा गप्प बस, पण सुशीला आता ऐकायला तयारच नसते. ती सर्वांवर दादागिरीच करते आणि म्हणते, धोंडे पाटलांचं रक्त आहे, आता बाहेर आल्यानंतर तुम्हाला समजेल, जेव्हा मी इथून सुटेल ना तेव्हा तुम्हाला समजेल मी आमदाराची बायको आहे आणि मग तुम्हाला आयुष्यभर जेलमध्ये राहावं लागेल मला किडनॅप केलं म्हणून, मी तुम्हाला सोडणार नाही आहे. तर आता ते गुंड म्हणतात, म्हातारे गप्प बस जरा, पण आता तिथे पक्याभाई येतो. पक्याभाई आल्यानंतर आता सुशीला म्हणते, काय चाललं काय आहे तुमचं? मला अगोदर इथून सोडा, मी तुम्हाला पुरून उरेन. आता तीन तीन गडी आहे तिथे आणि एक म्हातारी. तुम्हाला काय वाटलं असेल, तुम्ही मला घाबरवता? सुशीला खूपच बोलतीये म्हणून तिला चाकूचा धाक दाखवण्यात येतो. पण आता सुशीला हुशारीनेच त्याला धक्का देते आणि तो चाकू स्वतःकडे घेत त्यांच्यावरच रोखते. तेव्हा पक्याभाई आता सुशीलाचा हात पकडतो आणि लगेच स्वतःकडे चाकू घेतो आणि सुशीलाचे हातपाय तोंड देखील बांधून टाकतो. त्यावेळी आता सुशीला खूप घाबरते, काय करावं तिला सुचत नाही. इकडे पिंकीने दोन चार माणसांना हाताशी धरून चांगलाच आता प्लॅन केलेला असतो. घरातील सर्वजण तिच्याबरोबर देखील असतात. मग नंतर आता ज्या ठिकाणहून सुशीला किडनॅप झालेली असते त्या ठिकाणी पिंकी ही चित्राला सुद्धा घेऊन येते आणि सर्व काही विचारून घेते. कोणत्या दिशेने गाडी गेली हेही विचारते. चित्रा सर्व काही माहिती तिला सांगते. मग नंतर आता पिंकी लगेच त्या काही महिलांना म्हणते की तुम्ही मला प्लीज मदत करा, तुमच्या मदतीची खूप गरज आहे. तेव्हा त्यातीलच एक ताई म्हणतात, अहो तुमच्या मदतीला आम्ही येणार नाही असं कधी होईल का सरपंचीनबाई? अहो तुम्ही आम्हाला खूप मदत केली आहे. पिंकी आता सर्वांकडे एक एक पॅम्पलेट देते, सर्वांना लगेच कामाला लावते. त्याचवेळी आता चित्रा तेथे उभी असते तर पिंकी तिच्याकडून मोबाईल घेते आणि म्हणते, सुरेखा मावशी तुमची वाट पाहत असतील, घरी तुम्ही जा अगोदर आणि तो मोबाईल माझ्याकडेच राहू द्या. तेव्हा चित्रा हो असं म्हणते आणि लगेच घरी जाते. पिंकी देखील आता सुशीलाचा शोध घेण्यासाठी निघालेली असते. सर्वजण आपापल्या परीने प्रत्येक घरामध्ये पॅम्पलेट वाटत आता सुशीलाचा शोध घेऊ लागतात. कडे सुरेखा आता खूप घाबरलेली असते. ती म्हणते, जर आता हे सर्वजण गेले आहेत तायडीला शोधायला, मग काय करावं? कारण जर तायडी घरी आली तर सर्व बिंग माझ्यावरच फुटणार आणि मला सर्वजण घराबाहेर काढणार, काय करावं कळत नाही. असं म्हणून ती संग्रामला आता सारखा कॉल करत असते, परंतु संग्राम कॉल रिसीव्ह करत नसतो. तेवढ्यातच तो तेथे येतो आणि विचारतो, काय आई सारखे का कॉल करत होतीस? त्यावेळी सुरेखा म्हणते, अरे घरातील सर्वजण गेलेत तिला शोधायला. मग आता संग्राम म्हणतो, जाऊ देत त्यांना, काहीही करू देत, जमीन ट्रान्सपरंटचे पेपर मी बनवायला गेलो होतो. पण सुरेखा आता घाबरलेली असते, काय करावं हे तिला सुचत नसतं. तिकडे युवराज आणि डॉल्बी हे दोघेही सुशीलाचा फोटो दाखवून तिला शोधण्याचा खूप प्रयत्न करत असतात, परंतु त्यांच्या हाती आता काही लागत नाही. पिंकी आता चाळीतल्या घरामध्ये येते. तिथे काही माणसं ही पत्ते खेळत असतात. तिलाच एक माणूस जोरात ओरडतो, ए पक्या पत्ते टाक ना, आता आपली गेम आहे, असं म्हणून तो पिंकीकडे विचित्र नजरेने पाहतो. आता पिंकी जरा घाबरते, पण ती त्याला म्हणते की दादा मला पाणी द्याल का जरा, असं म्हणून ती ठसका येण्याचं खूप नाटक करते. इकडे तिकडे सुशीलाला शोधत असते. तेव्हा तो माणूस आता लगेच पाणी घेऊन पिंकीसाठी तेथे येतो. पिंकी पाणी पिते आणि ते पॅम्पलेट देते, म्हणते की तुमच्या घरात कुणी महिला असतील तर त्यांना द्या. ठीक आहे असं तो माणूस म्हणतो. पिंकी तेथेच आतमध्ये सुशीलाला शोधू लागतो. पुढील भागामध्ये पिंकी आता देवघरात जाऊन महादेवाला अभिषेक करते आणि म्हणते, आज माझ्या सासूबाई खूप मोठ्या संकटात आहे. तेवढ्यातच सुशीलाचा तिला फोन येतो की ये पोरी, मी संकटात आहे, गुंडांच्या तावडीत आहे, मला सोडव. तेव्हा पिंकी आता महादेवाचे आभार मानत म्हणते की तूच खरा तारणहार आहेस, हर हर महादेव. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.